नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. तर बरेच दिवस झालं म्हणजे दाजी हिडू बंद केलं होतं दाजीने टाकायचंच. तर शेडचं काम राहिलं आहे बरं का थोडं, मुरम फिरून टाकून सगळं ओके झालेलं आहे. ती रॅम बनवला आहे, फक्त वरून काय त्याला ही लावायचं राहिले, हिरवं शेडनेर कागद. बरं चला जाऊ दे भावा ना बहिण, मुद्दे येऊ. तर दाजीने निर्णय घेतलाच होता की आपल्याला म्हणजे कसं आहे, नकोच सोशल मीडियावर नकोच. जवळपास महिना सव्वा महिना झालं आपण हिडू टाकायचं बंदच केलं. तर जरा शांत डोकं शांत वाटलं सगळं. काय काय भावानं बहिण माहिती का, आपलं कामाला उद्योगाला गेलं, डोक्याला शिन नाही, आलो घरी, तुकडा पाणी खाल्ला, आपलं निवांत. पण प्रॉब्लेम काय झाला होता माहिती का भावानं बहिणं, आता बरेच भाऊ बहीण मला लई फोन आलं, भरपूर असं फोन आल्यात, दाजी हिडू टाकीत नाहीत, हिडू टाका. परत आता बायकोच्या चॅनलवर कमेंट बी भरपूर, ते लावीला गेलं तरी विचारतात भरपूर. पण कसं होतं माहिती आहे का भावानं बहिणं, आपण आता तुम्हाला तर माहिती आहे आपण काय हिथं नव्हतोच. जवळपास मी आहे ना महिनाभर बाहेरच होतो, आपण काय घरी आलो नाही, काय नाही काय नाही काय नाही. कारण दाजी डोक्यात एकदा सनक भरली की भरलीच. पण आता तुम्हाला माहिती आहे भावानं बहिणं, आपलं कसं आहे डोळ्याला जरा प्रॉब्लेम, थोडं अंदाग अंदाग दिसायला, म्हणून भावानं बहिणं कसं आहे आता बायकोने तर काय आपली काळजी घेतलेलीच नाही. म्हणजे निदान बा डोळ्याला शिबिरमध्ये जायला तर पैसे लागत नाहीत बरं का शिबिरमध्ये, पण असं बाहेर खाजगी दवाखान्यात जायचं म्हणलं भरपूर असे पैसे लागत आहेत. पैसे मागितलं पण काय आपल्याला त्यावेळेस दिलं नाहीत बरं का पैसे.
मग जाऊन द्या नका कधी आहे ना. आता आपल्याला कसं आहे, बायकोबद्दल काही शब्द बोलायचं नाही भावानं बहिणीनो, कारण एक नवीन सुरुवात. आज दाजीचा व्हिडिओ महिना सव्वा महिना झाला आपण काय व्हिडिओ टाकलेलं नव्हतं आणि टाकणारच नव्हतं, मला यायचंच नव्हतं सोशल मीडियावर. पण काय होतं माहिती आहे का, जे चांगले भाऊ बहीण आहेत त्यांना जरा दुःख झालंच, दाजीचं व्हिडिओ नाही व्हिडिओ नाही, दाजी कुठं गायब झाला, भरपूर असं विचारत होते बायकोला. पण कसं आहे, आपण डायरेक्ट विषयच कट करून टाकला होता, नकोच म्हणलं डोक्याला शेप. काय आहे, चांगला व्हिडिओ टाकलं तरी लोकांना लोक नाव ठेवतात, कसंही व्हिडिओ टाका, म्हणजे कसं भांडणाचं असू द्या, कसं का असाना कसं का असाना, जी रिअल आहे ती आहे, पण चांगलं बघवत नाही ना. जे काय लोक आता भरपूर असे ट्रोलिंग करतात, दाजीला तर भरपूर ट्रोलिंग करतात बाबा. आता मला बी माहिती आहे बाबा बहिणी, मी आज महिना सव्वा महिन्यातून व्हिडिओ आज टाकतो, त्याच्यामुळं मला तर ट्रोलिंग करणारच, असं काय नाही. पण आता जे आपले भाऊ बहीण आहे तर बघणारे दाजी तिथं काय अपडेट राहिले नसणारच येत. पण कसं असतं भावानं बहिणो की दाजीचा चॅनल आहे आणि दाजीला बी मी म्हणतो महिन्याला का दोन महिन्याला का पण दाजीला इन्कम मिळत होती, पण मी त्याचा विचार नाही केला, काही मी विचारच नाही केला भावानं बहिणो. पण चला कसं आहे भावानं बहिणो, मी आहे ना महिनाभर शिबिरमध्ये होतो डोळ्याच्या दवाखान्यात. आता बायकोनी नका का पैसे दे ना, पण सरकार तर आहे ना, दक्षता घेतच ना हं? गरीब लोकांची. म्हणून मग भावानं बहिणो शिबिरमध्ये गेलो. आता तिथं कोण आहे बघायला आपलं, कोण नाही, कोण नाही म्हणजे असत्यात सगळे असत्यात कामगार सरकारी दवाखान्यातून शिबिर. आता आपल्याला काय भावानं बहिणं कोणी काय घरचं म्हणजे मी काय फोन पिन केला नाही, कुठं काय काय नाही नाही. आणि आपली काय भावानं बहिणं घरच्यांनी म्हणजे काय आता त्यांना माहिती आहे, पार आळ्याच्या बाहेर गेलेलं आहे केस, त्याच्यामुळं त्यांनी माझा काही विचार केला नाही आणि आपल्याकडं आलं बी नाही कोणी. आता डोळ्यांचं भावानं बहीण आता तुम्हाला माहिती आहे, शिबिरमध्ये गेल्यानंतर ऑपरेशन किंवा गोळ्या औषधं टुपा फिपा ट्रीटमेंट आपलं चालू होतं. आता लय भावा बहिणींचं म्हणणं होतं की आजी डोळं लईच बारीक झाल्यात, लईच मिचमिच झाल्यात, लय अमकं झालं, लय फालना झालंय, भरपूर असं मला नावं ठेवली भरपूर. पण आता काय आहे भावानं बहीण, आता डोळ्याला अहो मी काय म्हणतोय, लहान लहान पोरांना गॉगल लागतोय, म्हणजे पुस्तकं वाचून ही ती करून किंवा कॅम्प्युटर लॅपटॉप असं जे वापरतात त्यांना म्हणजे गोगल लागलेलाच आहे ना, का तर नजर कमी. आता तसं दाजीला तीन लेकरं बाळ झालेले इथं. आता दाजी कुठं तरुण राहिलाय, लग्न व्हायचंय किंवा काय व्हायचंय, तेव्हा आता दाजीच्या दाजीच्या डोळ्यात प्रॉब्लेम नाही यायचा. हां, जसं जसं दिवस जाते आणि जसं जसं वर्ष पलटत जाते आणि तसं तसं बाबा शरीर जरा थोडं हीच होणार ना. तसं दाजीचं बी जरा डोळ्यात प्रॉब्लेम आलाच ना. आता मसलं आहे बाबा ना बरं, काय होतं दिवसभर मला त्रास व्हायचा आणि सोशल मीडियावर आता व्हिडिओ टाकायचं हे ते करायचं दिवसभर सोपं आहे का काम ही? आता काय होतं की ज्या कोणाला म्हणजे लोक आहेत भरपूर असे त्यांना व्हिडिओ म्हणजे त्यांना म्हणजे एक बाबा कसं आहे मजाकच वाटतं, सोपंच वाटतं सगळ्या गोष्टी. पण एवढं ही सोशल मीडिया चालवणं, सोशल मीडियावर राहणं ही एवढं सोपं नाही. ज्याला बी सोपं वाटन, तुमच्याच हातात मोबाईल आहे, सगळ्या गोष्टी तुमच्याकडेच आहे, तुम्ही बी करून करा, प्रयत्न करून बघा. कारण प्रत्येकाला वाटतं की आम्हाला दोन रुपये मिळावात. आता प्रत्येकाला वाटतं की हे बसून आहे, कशाच बसून. कसं आहे बाबा बहिण माहिती आहे का, आता इथून मागं मी सगळ्या गोष्टी सोडून दिलेल्या आहेत. आता दाजीला भेटाय कुणी आलं नाही शिबिरमध्ये, नाही काय नाही. त्यावेळेस दाजीला चांगला चटा बसलेला आहे. घरची माणसं बाहेरच्या माणसात फरक भरपूर असा फरक त्रास झाला मला शिबिरमध्ये बी तिकडे. आता ज्यावेळेस गोगल लागला दाजीला त्यावेळेस दाजीला काही दिसत नव्हतं, काहीच नाही, कुठं काय कोण गेलं कोण आलं. आता भावानं बहिणं कसं आहे, तुम्हाला व्हिडिओ टाकायचा म्हणलं तर तुम्ही मला दिसतच नाहीत, कसं बोलणार तुमच्याबरोबर, कसं व्हिडिओ काढणार. पण चला आता कसं आहे भावानं बहिणं, गोगल लागला दाजीला, पण आता ह्यो घेतानाच कसं आहे गोगल यो बरं जाऊन द्या. आता कसं आहे सध्याच्याला भावानं बहिणं आता मी काय जास्त बोलणार नाही. आता आलोय घरी, बरेच दिवस झालं मी चांगलं आठ दिवस झालं घरी आलेलो आहे. आज काय आलेलो नाही घरी, आठ दिवस झालं. आता आठ दिवस झालं आलेलो, तसं आपलं काय ना काय आपलं नको काय ना काय आपलं करीत राहतोय. आणि कसं आहे आता बायकोनी आल्या आल्या आता हे पावसा पाण्यामुळे याच्या त्याच्यामुळं काय झालं, बिझनेस आपण मध्ये मध्ये बंद केला, बायकोला टेन्शन आलं, एकटी काय करणार आहे भावानं बहिणीनो. पण आता दाजी आल्यामुळं जरा आधार वाटतोच ना, कसा का असा ना आपला नवरा आहे निदान बाबा आधार. बिझनेस आपला चालू आहे, बंद नाही. मसाल्याचा बिझनेस आहे ना यो बंद नाही आहे. ज्याला कोणाला मसाला पाहिजे असेल, आता बायकोनी दोन तीन दिवस झाला आपला नंबर तर सांगितलेलाच आहे, पहिलं बी भरपूर वेळा आपण नंबर दिलेला आहे इथं. आणि तसं काय नाही, ज्यांना कोणाला मसाला पाहिजे असेल त्यांनी नक्कीच ऑर्डर करा.
आता तुम्हाला माहिती आहे भावानं बहिणीनं, पावसा पाण्याचा दिवस मिरची काय वाळत नाही, साधारण मिरची असतात, मसाला काय बनत नाही. पण आपल्याकडं शिल्लक आहे मसाला थोडा थोडाच आहे. आणि तसं जर म्हणजे आता भरपूर जर ऑर्डर ये यायला लागल्या तर आम्हाला काही करून मसाला ऑर्डर पूर्ण करावाच लागेल. म्हणजे मिरची आणावं लागते आणि ऊन ऊन आता ही तुम्ही बघितलंय वातावरण, आता ही काय ऊन पडत जास्त ऊन पडत नाही, सारखं म्हणजे ढगाळलेला वातावरण आणि ह्याच्यात मिरची वाळत नाही ना. पण तरी बी आता कसं होतं की ज्यांच्या बी ऑर्डर येत्यान त्यांचं जरा लेट होईल, पण त्यांना ऑर्डर मिळेल. आणि कसं आहे आता ह्या दिवसात सांडगं मिळू शकत नाहीत. आता फोन आलं मला आज, काय पापड मागतात काय कुरड्या मागतात, पण काय होतं की सगळाच लोड काय झेपत नाही, त्याच्यामुळे आपण बनवून देऊ शकत नाही. काय आता ह्योच लोड लय झालाय, माणसं किती फक्त दोनच, मग कोणचं कोणचं काम करणार. तरी बी आपण काय आहे माहिती आहे का भावानं बहिणीनं, मसाला आहे, चटणी आहे दोन तीन, जवळ चटणी, शेंगदाणा चटणी, कारळ चटणी, लाल मसाला आहे आपल्याकडे भरपूर. भाऊ बहीण आज काय काळा मसाला मागत आहेत. तर बघू आता सध्याच्याला काय आपण अवेलेबल नाही करू शकत पुढच्या म्हणजे आता चालूच आहे असं काही नाही, असं काय तसं काय वातावरण, पण आपण काळा मसाला बी अवेलेबल करणारच आहेत ज्यांना कोणाला पाहिजे, कारण मागत्यातच म्हणल्यानंतर आपण ठेवणारच. लाल मसाला काळा मसाला तुम्हाला काळा मसाला मिळेल, पण आता सध्याच्याला नाही मिळणार. आणि काय केलेलं आहे माहिती आहे का, आता आपलं शेडचं काम जवळपास सगळं झालेलं आहे, राहिले फक्त खालची पिशवी आणि ह्याला कागद बांधायचा, हिरवं शेडनेर बांधायचं, तर ती बी आपण पूर्ण करणारच आहे. मग त्याच्यामुळं काय झालं माहिती आहे का, आता आपला खर्च वा म्हणजे मग आपल्याला भरपूर असा मिरची कुठून आणायची, खर्च भरपूर व्हायचा ना, दुसऱ्याकडे जाऊन मिरची कुठून आणायची, भरपूर ब खर्च भरपूर होत होता. पण आपलं स्वतःच मिरची कांडप आपण बसवणार म्हणल्यानंतर जरा आपल्याला कसं आहे म्हणलं चला आपल्या भावा बहिणींना मग जरा रेट कमी केलं ना, नऊशे पन्नास रुपयेच मसाला ठेवलेला आहे आपण आता. हां, जर कोणाला मसाला पाहिजे असेल ना तर नक्कीच सांगा, ऑर्डर करा. आणि दाजीचं इथून पुढं भावांना बहिणो दाजीचं चांगलं छेडू येणार. पण मला कसं आहे, मला असं वाटतंय की बाबा दाजीने आता महिना सव्वा महिना झाला आपण काही व्हिडिओ टाकलेला नाही, आणि खरं तर म्हणजे आपलं इच्छाच नव्हती सोशल मीडियावर यायची, पण जे आपले भाऊ बहीण बघणारे आहेत खास त्यांच्यासाठी दाजी परत एकदा परत सुरुवात केलेली व्हिडिओ टाकायसाठी. तर परत एकदा मी सांगतो, कोणाला जर मसाला पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करा, कारण आपला मसाला चालू आहे, आपला काय बंद नाही, कुठं काय नाही काय नाही काहीच नाही, सगळं चालू आहे आपला. पण आता पहिल्यासारखं कसं आहे भावानं बहिणींनो, दाजीचं आता दाजी सध्याच्याला कामात गुंतणार. आता मी भावानं बहिणींनो कसं आहे, आता या दवाखान्यामुळं शिबिरमुळं आपल्याला काय आपण तिकडेच होतो, त्याच्यामुळं आपण म्हणजे व्हिडिओ काय आपलं टाकता नाही आलं आपल्याला. काय कसं असतं, डोक्यात टेन्शन असतं, कुठं काय असतं भावानं बहिणींनो. हां, बंद करून टाकलं होतं मी डायरेक्ट. पण चला जाऊ द्या म्हणलं, कसं आहे परत सुरुवात केलेली आहे. पण आता मला एक माहिती, आता मी व्हिडिओज टाकायला सुरुवात केली की आता मला म्हणजे लोकांच्या काही कमेंट येणार, म्हणजे जी राजीव जळत्यात ती बरा होता व्हिडिओ नव्हता टाकीत, बरा झाला नव्हता ती गेलता कुठं, हे असं म्हणजे. पण आता काय आहे, जी चांगली भाऊ बहीण आहे तर ती बघणारी व्हिडिओ ती म्हणणारच दाजी लोकांकडे लक्ष देऊ नका, लोकांकडे आहे ना लक्ष देऊ नका, व्हिडिओ टाकत राहा. चालतंय भावांना बहिण कसं आहे हो का. आता मला मी एक निर्णय घेतलेला आहे, मला लोक तर भरपूर ट्रोल करणारच आहेत, त्यात काय वाद नाही. पण मी एक निर्णय घेतला की जर आपल्याला तसं काय वाटलं तर आपलं डायरेक्ट कमेंट बॉक्स बंद. जसं दाजीने सव्वा महिना चॅनल डायरेक्ट बंद ठेवला होता ना, सगळ्यापासून लांब तो टाक, डोक्याला शिन नकोस. काय म्हणायचं, आपल्याला त्रास नको आणि पुढच्याला बी त्रास नको. हं? त्याच्यामुळं दाजीला जर ट्रोलिंग वाढली तर दाजीचे कमेंट बॉक्स बंद. आपलं फक्त काय आहे, रोजची रोज व्हिडिओ काढणे आणि टाकणे एवढं दाजी फक्त डोक्यात धरणार. आणि दाजी कसं आहे बाबा पण इथून पुढं काय करणार काय नाही काय करणार ही काय मी आता सोल्युशन देणार नाही तुम्हाला, डायरेक्ट समोरासमोर तुम्हाला दिसणार. काय म्हणायचं तुम्हाला? बरं चला जाऊ द्या बाबा पण आता मी काय जास्त बोलत नाही. आता दाजी जरा थोडं कसं आहे कामात आहे, पण आज सव्वा महिन्यातून दाजी व्हिडिओ टाकतोय, सुरुवात केली. तर चला मग भावानं बहिण, असं दादा तुम्हाला रोजची रोज तर दाजीचं व्हिडिओ येणारच, पण आपलं रोजची रोज दोन आणि तीन आणि व्हिडिओ काही येणार नाहीत भावानं बहिण, खरं सांगायची परिस्थिती. हां, कारण हो का टाकला तर रोजचा रोज एक किंवा दोन, आणि समजा जरी मोकळा असलो मी भावानं बहिण तर तिसरा व्हिडिओ येईल, नाही तर येणार बी नाही. बरं जाऊ द्या, चला बाय बाय मग सगळ्यांना. तर आज कसं वाटलंय भावानं बहिण नक्कीच सांगा, कारण दाजीचा आज व्हिडिओ टाकलाय दाजीने. चला मग बाय बाय.